रात्रीचं डिनर घ्यायला आम्ही आलोय मनोरला silent valley. तर खूप सुंदर असा हा ॲक्च्युली प्रॉपर्टी आहे. आत गेल्यानंतर मी तुम्हाला ती दाखवेलच. हा silent valley रिसॉर्टचा परिसर आहे आणि आता आता इथं आम्ही डिनर करायला आलो आहे. हे पहा गणपतीची मूर्ती. हे छान असा छोटासा वॉटरफॉल आहे. ही गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती आहे झोपलेली. बजरंगबली की जय, जय बजरंगबली. राम आणि लक्ष्मण बजरंगबलीच्या खांद्यावर अशी छान अशी मूर्ती आहे इथे. दोन्ही बाजूला हत्ती आहेत. वा, खूपच सुंदर आहे. तिरुपती बालाजीची मूर्ती आहे. पाच मुख असलेली गणेशाची मूर्ती आहे.
हे प्रमुख स्वामी महाराज आहे आणि त्यांचं हे 3D painting आहे. खूपच छान वाटलं आणि ते आतून कोरलेले आणि पेंट केलेले आहे आणि आपण जसं जाऊ ते आपल्याकडं बघतायत असं वाटतं. खूपच सुंदर. हे बघा, खूप सुंदर अशी लाकडामध्ये मुरलेली मूर्ती आहे राधाकृष्ण. हॅलो,
हे एक छान आहे रेस्टॉरंट.
आमची मोठी बहीण.
हे सायलेंट रिसॉर्ट आहे. प्युअर व्हेज आहे. खूप सुंदर यांचे रूम्स आहे. ॲटमॉस्फिअर एकदम खूप सुंदर.
आणि हे सुद्धा खूप मस्त आहे. काय म्हणतो आपण त्याला?
यांचं इंटिरियर.
इंटेरियर खूप छान आहे. काय पूनम, कसं वाटलं?
मस्त.
हा, जेवण अजून यायचं आहे. कसं वाटलं?
एकदम छान.
कसं वाटलं काय?
छान.
छान ना? आता जेवण आल्यावर कळेल.
आम्ही एकदा येऊन गेलोय.
अच्छा, तुम्ही आधी एकदा येऊन गेलाय. ओके. आता जेवण आल्यानंतर जेवण कसं आहे ते पण मी तुम्हाला कळवतो. ओके, चलो. आता एक व्हेज मंचाव सूप आलेलं आहे.
तिकडे तिकडे नदी आहे.
करतो ना आता. आधी आधी जेवण करूया, खूप भूक लागली कारण ऑलरेडी 10:15 वाजलेत. आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला हा पूर्ण प्रिमायसेस मी तुम्हाला फिरून दाखवतो.
10:30 वाजतात.
व्हेज क्रिस्पी, हे काय?
छान.
सॅलड, रशियन सॅलड, चना. हे पण सॅलड आहे, व्हेज सॅलड.
रशियन सगळं.
हे व्हेज अक्का नूडल्स, व्हेज कढी, पनीर बटर मसाला आणि गोबी मसाला, रशियन सॅलड असा जेवणाचा मेनू आहे.
पापड करतात भाजवत.
प्युअर व्हेज पुलाव, दाल खिचडी आणि गुलाबजाम. स्वीट डिशमध्ये गुलाबजाम आणि आईस्क्रीम. असं ह्या हॉटेलचं जेवणाचा हे ॲक्च्युली बुफे डिनर आहे सगळं. खूप सुंदर असा कॅम्पस आहे ह्या रिसॉर्टचा.
इथे जेवणाबरोबर राहण्याची सुद्धा सोय आहे. राहण्याची खूप अशी सुंदर व्यवस्था आहे. पलीकडे हे खूप मोठा लेक आहे. आता अंधार असल्यामुळे ॲक्च्युली दिसत नाही, परंतु हा लेक आहे पलीकडे पूर्णपणे. हे सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे यांचा बुफे लागतो. ह्या प्रॉपर्टीचं नाव silent valley असं आहे. हे मुंबई अहमदाबाद हायवेवर आहे, मरोळ गावी. राम, लक्ष्मण, <clears throat> Sita माता आणि बजरंगबलीचे हे सुंदर असे मूर्ती आहेत इथे. श्री कृष्ण आणि राधाची सुंदर अशी मूर्ती आहे. हा इथे एक लाकडी ब्रिज बनवला आहे, जे ब्रिजवरून मी आता चाललो आहे. आता पाणी नाही आहे, पण मला वाटतं पावसाळ्यामध्ये इथे पाणी असावं खाली. समोर ही गणपतीची मूर्ती आहे आणि ह्या इकडं सगळ्या यांच्या राहण्याच्या सोय आहेत, रूम्स आहेत. खूप मोठा असं रिसॉर्ट आहे. हे इकडं वॉटर पार्क वगैरे आहे ह्या साईडला. आता ॲक्च्युली सगळं बंद आहे अंधार असल्यामुळे, कारण रात्रीचे 11 वाजलेत. इकडे कॉन्फरन्स रूम, इकडे रूम्स वगैरे आहेत पुष्कळ अशा. इकडे सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आहे. इकडे पाहू शकता खूप रूम्स वगैरे आहेत इकडे राहण्यासाठी.
खूप मोठा परिसर आहे, खूप मोठी जागा आहे. ॲक्च्युली मी उजेड असताना आलो असतो तर आणखीन खूप काही एक्सप्लोअर करू शकलो असतो, परंतु आम्हाला यायला तिकडे उशीर झाला, त्यामुळं जे आता मला सध्या दिसतंय ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आमचं डिनर झालं आहे आणि आता आपण परत पालघरला निघालो आहे, म्हणजे बोईसरला. हे झाड बघा किती सुंदर आहे.